ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशी भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी, अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, हे साप्ताहिक राशी भविष्य आहे, एकोणीस ऑगस्ट ते पंचवीस ऑगस्ट पर्यंतचे असणार आहे. मित्रांनो, आपण भरभरून प्रेम करत आहात, लाईक करत आहात, शेअर करत आहात, खूप लोकांचे कमेंटही छान छान येत आहेत. आपल्या प्रत्येकांच्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा मी प्रयत्न करत आहे. शक्यतो आपण व्हॉट्सअपवरती ते प्रश्न विचारले व्हॉट्सअप नंबरवरती, तर मी आपल्याला त्याचे आपल्या शंकांचे उत्तर देईन. परंतु आपले जर प्रश्न असतील तर ते प्रश्न सशुल्क असणारे लक्षात ठेवा, त्याची फी असते. आपली पत्रिका आपण दाखवू शकता आणि त्यानुसार मी आपल्याला मार्गदर्शन सुद्धा करेन. त्याचप्रमाणे श्रावण मासामध्ये येणारे जे व्रतवैकल्य आहेत, सण आहेत, ते आपण करत आहात, त्याच्यावर आपण मला ते कमेंटही करत आहात, सांगत आहात आणि प्रत्येकाला चांगला अनुभवही त्याचा येत आहे. तर छान आपण जे सांगतायत त्याबद्दल मी आपला आभारी आहे. तर आपण ते स्वतःहून मन लावून करत आहात आणि ते काय असतं, आपण जेव्हा ती एखादी गोष्ट उपाययोजना करतो आणि ती मन लावून करतो, विश्वासाने करतो, तर नक्की त्याचं आपल्याला फळ मिळतं. परंतु एखादी मनात शंका ठेवून आपण जेव्हा एखादं करायला जातो तर त्याचं फळ तसं मिळत नाही. त्यामुळे आपला विश्वासही आपण एखादी रेमेडी जी सांगतोय त्याच्यावर आपण विश्वास ठेवून ते करणं हे खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. तर शक्यतो ते करा. अजूनपर्यंत आपले चॅनल आपण सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, शेअर करा, लाईक करा आणि नक्की कमेंट करा. श्री स्वामी समर्थ, शिवा श्री गुरुदेव दत्त. चला तर सुरू करूया साप्ताहिक राशी भविष्याला. एकोणीस ते पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस सिंह राशी. या सप्ताहात सर्वच घटना आपल्या मनाप्रमाणे घडतील, आपल्याला घडवून येता घडवता येतील आणि त्यात आपल्याला यश मिळेल. सकारात्मक गोष्टी होणार आहेत याबद्दल काही शंका नाही. पॉझिटिव्हच गोष्टी होणार आहे, निगेटिव्ह गोष्टी जे विचार केला तरी त्या होणार नाहीत. सकारात्मक गोष्टी ज्या आपण विचार करतात त्याच होतील. आता काय त्रास होणार आहे? आरोग्यासंबंधित आपल्याला थोड्या तक्रारी या सप्ताहात जाणू शकतात किंवा आपल्या पार्टनर जोडीदाराच्या आरोग्यामुळे आपली मानसिक स्थिती कदाचित बिघडू शकते की सतत त्यांचा आजार किंवा आपला आजार, या आजारामुळेच थोडासा त्रास होणार आहे. आजारामुळे वेळ, धन खर्च करून सुद्धा आपल्याला मानसिक त्रास कदाचित होऊ शकतो. त्यासाठी आपण आरोग्याकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे, स्वतःचे असो किंवा जोडीदाराचे असो. आणि जमलेच तर आपण बाहेरचा जो आहार आहे तो खाणे शक्यतो टाळा. पोटाचे विकार जास्तीत जास्त उद्भवण्याची शक्यता आहे, तर पोटाच्या विकारामुळेच कदाचित पुढील आजार सुद्धा आपला वाढू शकतो.
जोडीदाराशी बोलताना वागताना थोडा त्यांच्या मनाचा विचार करा. एखाद्याला राग येईल, एखाद्याला वाईट वाटेल, एखाद्याचं मन बिघडेल, तुटेल असं काही वागायला सध्या जाऊ नका. मनाचा विचार करून आपल्या जोडीदार असो किंवा मित्रमंडळी असो यांचा हा विचार करा. आपल्या एखाद्या अविवेकी वागण्यामुळे किंवा चुकीच्या वागण्यामुळे जोडीदाराशी किंवा प्रिय व्यक्तीशी दुरावा निर्माण होऊ शकतो किंवा दुरावा वाढू शकतो. कुटुंबामध्ये वादविवाद होऊ शकतात, आपले नुकसान त्यामुळे होऊ शकते, याची आपण काळजी घ्या आणि त्यानुसार आपण वागा. कुठलेही व्यवहार करताना आर्थिक व्यवहार जरा सांभाळून करा, त्याचा हिशोब ठेवा किंवा पारदर्शी व्यवहार ठेवूनच आपण व्यवहार करायला जाऊ एक करा. चुकीच्या गोष्टीमुळे किंवा अर्धवट माहितीमुळे अफवांवरती लक्ष ठेवून किंवा अफवा ऐकून घेऊन काही कामं करायला जाऊ नका, व्यवहार करायला जाऊ नका. हा सप्ताह या गोष्टीसाठी आपण पाळला तर खूप साऱ्या गोष्टी आपल्या अडचणी ज्या आहेत त्या दूर होतील. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणाऱ्या चोवीस आणि सव्वीस, शुभ अंक असणाऱ्या पाच आणि रंग असणारा हिरवा याचा आपण लाभ करून घ्या. आपल्याला जमत असेल तर कुठल्याही रविवारी श्रावण मासातल्या सूर्य उपासना करा. सकाळी जवळजवळ जेव्हा सूर्योदय होतो त्याच्यानंतर सूर्याचे प्रकाश किंवा सूर्याची किरण आपल्या चेहऱ्यावर पडतील अशा पद्धतीने सूर्याकडे पहा, अर्घ्य वाहा, सूर्य नमस्कार घाला आणि भास्कराय नमः या मंत्राचा पण होईल तितका जप करा. होईल तितकी सूर्याची उपासना रविवारपासून सुरू करा, पुढच्या रविवारपर्यंत करा किंवा सतत सध्या केली तरी चालेल, जोपर्यंत आपल्या अडचणी दूर होत नाही किंवा आरोग्यामध्ये सुधारणा दिसत नाही तोपर्यंत ही रेमेडीज करा, नक्कीच आपल्याला त्याचा लाभ होईल. मित्रांनो, आपल्याला सांगितलेल्या या रेमेडीज काही उपाययोजना आहेत, आपण विश्वासपूर्वक करा, नक्की त्याचा आपल्याला लाभ होईल. कारण खूप लोक करत आहेत. आता नागपंचमीच्या वेळी सुद्धा मी आपल्याला सांगितलेलं, खूप लोकांनी त्याचे फोटो काढून मला पाठवले, गुरुजी आम्ही ती नागपंचमीची पूजा केली आणि नंतर पुढे आठच दिवसात चांगल्या घटना किंवा त्या संबंधित त्यांच्या ज्या केल्यानंतर चांगल्या गोष्टी घडल्या, त्यांना चांगला अनुभव आला. तर त्यामुळे मी ज्या काही रेमेडीज सांगतो त्या विश्वासाने आपण नक्की करा, आपल्याला त्याचा लाभ होईलच. आणि इतर काही अडचणीत लोक असतील त्यांच्यापर्यंत हा नक्की व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांच्या आयुष्यात असलेल्या अडचणी सुद्धा त्यांना दूर करून घेता येतील. चला तर पुढच्या आठवड्यात आपण नक्की भेटूया याच ठिकाणी ह्याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.